नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत रवा केक, जो सर्व लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा रवा केक आणि तो आपण विदाऊट ओव्हन करणार आहोत घरच्या घरी. चला तर पाहूया यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. मी इथे 1 वाटी दूध घेतलं आहे, 1 वाटी दही घेतलं आहे, 1 वाटी साखर, 1 वाटी मैदा, 1 वाटी तेल, 2 वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा. इथे थोडी तुटी फ्रुटी घेतली आहे, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि आपण इसेन्स घेणार आहोत. चला तर बघूया कशी करायची रेसिपी. सर्वप्रथम मी इथे मिक्सर घेतला आहे. मिक्सरमध्ये 1 वाटी साखर जी आपण घेतली होती ती टाकून घेणार आहे. त्याच्यात आपण दही जे 1 वाटी घेतलं होतं ते टाकून घेणार आहे. नंतर आपण जे तेल घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि ते आता आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आता मी हे छान बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. चला तर बघूया नेक्स्ट स्टेप काय करायची. आपण जो बारीक रवा घेतलेला आहे तो आपण याच्यात ॲड करून घेणार आहे. आणि इथे जे आपण तेल घेतलं आहे ते ऑप्शनल आहे, जर तुम्ही तूप वापरणार असाल तर तुम्ही तूपही वापरू शकता. आता आपण 2 वाट्या बारीक रवा तिच्यात ॲड करून घेतला आहे. आता आपण जो मैदा घेतला आहे 1 वाटी तो आपण त्याच्यात ॲड करून घेणार आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आपण हे छान फेटून घेणार आहे जेणेकरून आपला केक छान फ्लफी होईल. हा केक जो आपण आज बनवणार आहे तो नक्कीच सर्वांना आवडेल, त्याच्यामुळे सर्वांनी एकदा नक्की ट्राय करून बघायचा आहे घरी. आता हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे ते 15 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आणि आपण जे आधी दही दूध घेतलेलं होतं रवा, तो आपल्याला एक रूम टेम्परेचरला असेल तेव्हाच तो यूज करायचा आहे. आता आपलं पीठ सेट होतं आहे तोपर्यंत आपण इथे भांडं घेतलं आहे केकसाठी आणि आता आपण त्याला तूप लावून घेणार आहे छान.
सर्व बाजूंनी आपल्याला नीट तूप लावून घ्यायचं आहे त्याला. आता आपण त्याच्यावर बटर पेपर ठेवणार आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही आपण जो तूप लावलं आहे त्याच्यावर मैदा टाकून घेऊ शकता, जेणेकरून ते चिपकणार नाही. पण मी इथे बटर पेपरचा यूज करते आहे. असं आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे. आपण ज्याच्यात केक ठेवणार आहोत ती कढई इथे मी कढई घेतली आहे. आपण ओव्हनचा यूज करणार नाही आहे. इथे मी कढई घेतली, त्याच्यात एक स्टँड ठेवून घेतलं आहे आणि हे आपण प्री हीट करून घ्यायचं आहे. आता आपले इथे 15 मिनटं झाले आहे. आता आपण त्या रवणमध्ये आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे त्याच्यामध्ये आपण जे 1 वाटी दूध घेतलं होतं ते हळूहळू आपण त्याच्यात ॲड करणार आहे. थोडं थोडं टाकत हलवत आपण असं त्याला ॲड करून घेणार आहोत. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला आपल्या बॅटरची. सपोज जर आपल्याला जितकं दूध लागेल तितकंच आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. आपण आता हे जे बॅटर आपण बनवून घेतलं आहे त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकणार आहे आणि 1 चमचा आपण बेकिंग पावडर टाकून घेणार आहे त्याच्यात. आणि पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं 1 चमचा बेकिंग पावडर टाकून. आता आपण त्याच्यात व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे, तो पण आपण 1 चमचा टाकून घेणार आहे त्याच्यात, ज्यामुळे आपल्या केकला एक छान इसेन्स येणार आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. नंतर त्याला आपण छान हलवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आता मी इथे बदाम आणि पिस्ताचे क्रंच करून घेतला आहे, तो मी आधी थोडा खाली टाकून घेणार आहे आपल्या टीनमध्ये, केकच्या टीनमध्ये. थोडे टुटी फ्रुटी घेतली आहे ती टाकून घेणार आहे.
आता आपण ती टुटी फ्रुटी जे आपण बॅटर तयार करून घेतलं आहे त्याच्यात टाकून घेणार आहे आणि जे आपण क्रश केलेलं आहे बदाम आणि पिस्ता ते त्याच्यात टाकून पुन्हा एकदा आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. तुम्ही दुसरे पण ड्रायफ्रूट्स याच्यात ॲड करू शकता. आता आपण जे बॅटर घेतलं ते बॅटर आपण आपल्या केकच्या टीनमध्ये ओतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान आपली बॅटरची थिकनेस झाली आहे छान. आता आपण हे बॅटर जे टीनमध्ये टाकलं आहे ते असं नीट छान ठोकून घ्यायचं जेणेकरून ते एक लेवलला येईल. आणि आता आपण ते बेक करायला ठेवणार आहे. आपण जी कढई ऑलरेडी प्री हीट करायला ठेवलेली आहे कढई, त्याच्यात आपण हे टीन ठेवून घेणार. आता हे बॅटर जे आपण ठेवलं आहे टीनमध्ये, आता याला आपल्याला साधारणतः 40 मिनटं लागणार आहेत बेक व्हायला. त्याच्यामुळे आपण आता त्याला छान झाकून ठेवूया 40 मिनटं, नंतर बघूया कसा दिसतं. तुम्ही पाहू शकता आता आपले इथे 45 मिनिट झाले. एकदा मी त्याच्यात सुरी घालून बघणार आहे आपला केक झालाय की. याच्यात सुरी घातली आहे मी. आता याला जर काही चिपटून नाही आलं समजायचं आपला केक रेडी आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता याला काही नाही लागलं म्हणजे आपला केक छान बेक झालेला आहे. चला तर मग या सर्वांनी केक खायला. Thank you all. Recipe आवडली असेल तर नक्की करून बघा.